बंधूंनो, मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे आपणा सर्वांना जय भीम. आपण कविता ऐकूया. कवितेचे नाव आहे प्रेमाच्या जाळ्यात. प्रेमाच्या जाळ्यात. ती एक नार करून बेजार, लावला सौंदर्याचा लळा. ती एक नार करून बेजार, लावला सौंदर्याचा लळा. प्रेमाच्या जाळ्यात फसून कापला केसाने माझा गळा. प्रेमाच्या जाळ्यात फसून कापला केसाने माझा गळा. मोहिनी अस्त्र सोडून केला काळजावर वार. मोहिनी अस्त्र सोडून केला काळजावर वार. बोलायची ती गोड बाला, बोलायची ती गोड बाला, जिव्हा दुधारी तलवार. ठेवलं भुलवून जीव झुलवून, ठेवलं भुलवून जीव झुलवून, केला माझा हो खुळखुळा, केला माझा हो खुळखुळा. कैक करुण बहाणे, कैक करुण बहाणे मज भेटायला टाळायची. कैक करुण बहाणे मज भेटायला टाळायची. भावनाशी खेळून खेळ अश्रू मगरीचे गाळायची. भावनाशी खेळून खेळ अश्रू मगरीचे गाळायची. करून बताशा झाला तमाशा, करून बताशा झाला तमाशा. इश्कात शहाणा होतो खुळा, इश्कात शहाणा होतो खुळा. प्रेम म्हणजे आयुष्य जाळणारी आग, प्रेम म्हणजे आयुष्य जाळणारी आग. काळजात ठेवून राज जपून वाग, काळजात ठेवून राज जपून वाग. नकोरे व्याप डोक्याला ताप, नकोरे व्याप डोक्याला ताप. प्रेम झाले नुसते शरीराचा चाळा, प्रेम झाले नुसते शरीराचा चाळा. कवी बुद्धराज शशिकला अर्जुनराव गवळी. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकोणतीस चौदा अठ्ठेचाळीस. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्या ग्रुपवर पाठवण्यास विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.